मी मराठी पाचवी सहावीत असताना एखाद्या देवदूतासारखा असणाऱ्या बाबू अण्णाची भेट झाली. तो आमच्या ताई मावशीचा मुलगा, आमचा मावस भाऊ. तो धारवाडला जे एस एस कॉलेजमध्ये इंग्रजीचा प्रोफेसर होता. त्याचं हायस्कूलपर्यंतचं शिक्षण बॅनन स्मिथमधून व कॉलेजचं शिक्षण लिंगराज कॉलेजमधून झालेलं होतं. आमचे आईवडील अकाली गेल्यानंतर आम्ही चार बहिणी बेळगावला मामांकडे राहायला गेलो. आम्ही बेळगावला असताना बाबू अण्णा धारवाडला एकटाच राहायचा. त्यावेळी साधारणपणे दर शनिवार रविवार तसंच दिवाळीच्या आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत तो नियमितपणे आम्हाला भेटायला बेळगावला यायचा. ते आमच्या आयुष्यातील अतिशय कडवट दिवस होते. ऊब होती ती फक्त बाबू अण्णाच्या येण्याची. बाबू अण्णा बेळगावला यायचा तेव्हा तो अतिशय रुबाबदार दिसायचा. एकतर त्याचं कपाळ भव्य होतं. मधोमध भांग पाडून केसांना क्रीम लावून दोन्ही बाजूला केस व्यवस्थित वळवलेले असायचे. कपडे नेहमी इस्त्रीचेच असायचे. सुट्टीत बरेचदा काळी किंवा पांढरी पॅन्ट आणि साधारणपणे फिकट रंगाचा, विशेषतः बदामी रंगाचा बुश शर्ट असे. उजव्या हातात फावर लुबाचं मनगटी घड्याळ असायचं. तेव्हाही त्याला चष्मा होताच, पण काचा काळ्या नव्हत्या, त्या त्याने नंतर बदलल्या. तो आला की त्याच्या टॅल्कम पावडरचा मंद सौम्य सुवास जाणवायचा. सुरुवातीला त्याच्यासमोर यायला, त्याच्याशी बोलायला संकोच वाटायचा. त्याच्यापुढे आपण किती बावळट आहोत असं वाटायचं. पण आमच्यामध्ये असलेलं अंतर त्याने आमच्याशी गप्पा मारून बरंचसं कमी केलेलं होतं. आमच्या खाण्यापिण्याच्या आबाळीविषयी त्याला चांगली कल्पना होती. त्यामुळे सुट्टीत आल्यानंतर कधी कॅफे डिलाईटमधून अगदी सकाळी सकाळी साडेसात आठलाच आमच्यासाठी गरम गरम इडली वडा सांबार चटणी घेऊन तो यायचा. आम्ही बहिणी अचानकपणे अनाथ झाल्यानंतर बेळगावला मामांकडे राहू लागलो. बेळगावचे मामा अतिशय संतापी होते. त्यांना राग आला की ते जेवणाचे ताट भिरकावत, मारहाण करत. बाबू अण्णाने यामधून आमची सुटका केली आणि तो मला धारवाडला घेऊन आला आणि तिथेच माझा सुवर्णकाळ सुरू झाला.
जी एनच्या स्वामी या कथेने भारावून गेलेल्या अनेक वाचकांपैकी एक म्हणजे उत्तर अमेरिकेत
त्याला छोटी छोटी जांभळ्या रंगाची वांगी, गडद हिरव्या रंगाच्या छोट्या छोट्या ढबू मिरच्या, कोवळे कोवळे नवलकोलचे गड्डे, मुळे, मुळ्याच्या शेंगा, फ्लॉवर, बेळगावच्या छोट्या छोट्या गावरान गोड मटारच्या शेंगा अशा भाज्या आणायला आवडायचं. त्या भाजीबरोबर शेवंतीच्या सुरंगीच्या वेण्या, सोनेरी रंगाची चाफ्याची फुलं आणायला तो कधीच विसरला नाही. ही सगळी खरेदी आल्यानंतर ते सारं तसंच नुसतं ठेवून दिलेलं त्याला आवडत नसे. सगळ्या भाज्या वेगवेगळ्या करून, फुलवेण्या बाजूला काढून त्यांचं प्रदर्शन मांडणं हा एक सोहळाच असायचा. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली की आम्ही फार आतुरतेने बाबू अण्णा येण्याची वाट पाहायचो. एकतर परीक्षा वगैरे संपलेल्या असायच्या. काही दिवस बाबू अण्णाला पेपर चेकिंगचं काम असायचं. यासाठीही आम्ही त्याची वाट पाहायचो, कारण त्याचे पेपर तपासून झाले की तो मला व पबाक्काला मार्काची बेरीज कुठे चुकली नाही ना किंवा कुठे मार्क द्यायचे राहून गेले नाही ना हे बघायला सांगायचा. आणि जर कुठे चूक आढळलीच तर त्या प्रत्येक चुकीसाठी तो आम्हाला एक रुपया द्यायचा. आपल्या हुशार भावाची एक तरी चूक सापडली याचा आनंद त्या पुंजीपेक्षा जास्त वाटायचा. पेपर तपासण्याचं काम संपलं की आम्ही त्याच्यामागे गोष्ट सांगण्यासाठी तगादा लावायचो. त्यातही भुताटकीची गोष्ट सांगण्याचा आग्रह करायचो. त्या गोष्टी ऐकायला मजा वाटायची, पण भीतीही तितकीच वाटायची. त्यावेळी त्याची एक अट फक्त माझ्यासाठी अशी असायची की जर मी अंधारात एकटीने विहीर ओलांडून न्हाणी घरापर्यंत जाऊन परत येऊन दाखवलं तरच गोष्ट ऐकायला मिळेल. अट मान्य नाही तर गोष्टही नाही. मग मी तोंडाने रामराम म्हणत घाबरत घाबरत अगदी धूम ठोकून तिथपर्यंत जाऊन परत यायचे. पबाक्काला आणि अक्काला घट्ट बिलगून गोष्ट ऐकायला बसायचे. आजही ते सारं स्पष्ट आठवतं आणि पोटातली ती भीतीही जाणवते.
जी एनच्या कथामध्ये
त्याच्या सर्वात आवडत्या होत्या. बडे गुलाम अली खानच्या भारदस्त आवाजातील ठुमरी का करू सजनी आये न बालम तर त्यांची अत्यंत आवडती होती. भावगीतांमध्ये ज्योत्स्ना भोळेंनी गायलेली माझी या माहेरा जा जा रे पाखरा आणि आला खुशीत समिंदर ही त्याच्या विशेष आवडीची होती. विजया राजाध्यक्षांना लिहिलेल्या पत्रात त्याने लिहिलं होतं, माझी या माहेरा जा हे गीत भावूक आहे.
का? ते ऐकल्यावर पाच दहा मिनिटं काही सुचत नाही. एखाद्या वारुळात अंग चोरून बसल्यासारखं वाटतं ते का? वास्तविक हे गाणं एका सासूरवाशिणीचं. पुरुषांना त्याचं काय, पण तसं घडतं खरं. पुलंच्या काही गोष्टी मला अतिशय आवडतात. व्यक्ती आणि वल्ली, तुझे आहे तुजपाशी ही पुस्तकं, त्यांचं बोलणं, त्यांच्या आठवणी, त्यांच्या नकला. पण त्यात मी आणखीन एका गोष्टीची जरूर भर टाकीन, त्यांनी या गीताला दिलेली चाल.